राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
नांदणी येथील स्वस्ती श्री भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठातील महादेवी हत्तीनीला पोलीस बंदोबस्तात गुजरातच्या वनतारामध्ये रवाना करण्यात आल्यानंतर आता लाडक्या महादेवीला परत आपल्या घरी आणण्यासाठी काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज पाटील यांनी स्वाक्षरी मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेत कोल्हापूर जिल्ह्यातील तब्बल सव्वा दोन लाखहून अधिक नागरिकांनी सहभाग घेत आपली महादेवी नांदणी मठातच राहिले पाहिजे असा संदेश या निमित्ताने दिलेला आहे. आणि विशेष म्हणजे दोन दिवसांपूर्वी सुरू केलेल्या या स्वाक्षरी मोहिमेला कोल्हापूरकरांनी उदंड प्रतिसाद दिलेला आहे. आज सकाळी ही पत्रे माजी आमदार ऋतुराज पाटील यांनी नांदणी येथील मठात महास्वामीजी यांच्या हस्ते स्वाक्षरी केलेल्या सर्व फॉर्मचे पूजन करण्यासाठी रवाना झाले. दुपारी एक वाजता रमणमळा पोस्ट ऑफिस येथून हे सर्व फॉर्म भारताचे राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू यांना पाठवण्यात येणार आहेत. माजी आमदार ऋतुराज पाटील यांच्यासह कार्यकर्ते नांदणी गावात दाखल झालेले आहेत. या ठिकाणी महास्वामीजी यांच्या हस्ते पत्राचे पूजन करून पोस्ट कार्यालयाकडे जाणार आहे.